नमस्कार. बऱ्याच जणांना सकाळी सकाळी चहा पिण्याची सवय असते, पण हा चहा जर आयुर्वेदिक आणि अतिशय चविष्ट आणि आरोग्यदायी असेल तर किती स्वर्गाहून सुंदर ना. तर चला तर मग या थंडीमध्ये हा आरोग्यदायी चहा गवती चहा आणि अद्रकपासून कसा बनवायचा ते पाहूया. तर पाणी उकळायला ठेवलं आहे एक कप, त्याच्यामध्ये थोडी साखर घालायची, चवीनुसार चहापत्ती घालायची एक चमचा आणि हा गवती चहा आहे ना तो तो कट करून घालायचा, थोडंसं अद्रक ठेचून घालायचं आणि नंतर आपल्याला दोन तुळशीची पानेसुद्धा धुवून घालायचे आहेत. चांगला पाच मिनिट उकळून द्यायचा, म्हणजे आल्याचा आणि गवती चहाचा अर्क जो असतो तो पाण्यामध्ये उतरतो आणि नंतर अर्धा कप दूध घालायचं आणि दोन तीन मिनटं अजून उकळून द्यायचा. आता आपला हा चहा तयार आहे. गवती चहाचा आणि अद्रकचा एकदम छान फ्लेवर येतो. हा चहा थंडीमध्ये पिण्याचे खूप फायदे आहेत. त्याने सर्दी खोकला बरा होतो. नॅचरल पेनकिलर आहे हे, यालाच लेमन ग्रास टी पण म्हणतात. याने पचनक्रिया सुधारते, त्यामुळे दिवसाची सुरुवात ही चांगल्या या गवती चहाने करा.